जुनी दिल्ली सीमापूर येथे राहणारी अल्पवयीन मुलगी ही किरकोळ घरगुती कारणावरून घरात वाद झाल्यानं एका मित्रासह एकोणावीस जून रोजी मुंबई येथे जाण्यासाठी दादर एक्सप्रेसनं रवाना झाली. ती दिनांक वीस तारखेला नऊ वाजेच्या सुमारास पाचोरा रेल्वे स्टेशनवर उतरली आणि रेल्वे स्टेशनच्या बाहेर पाचोरा शहरात संशयास्पद फिरत असताना पाचोरा पोलिसांना दिसून आली.
दिल्ली येथील एक अल्पवयीन मुलगी व तिच्यासोबत एक मुलगा असे घरगुती किरकोळ कारणावरून वाद झाल्यामुळे घरून रागारागाने निघून मुंबई येथे रा- दिनांक एकोणीस सहा दोन हजार अठरा रोजी दादर एक्सप्रेसने निघाले होते आणि वीस तारखेला रात्री नऊ वाजता पाचोरा रेल्वे स्टेशनवर ते दोघंही उतरले व रेल्वे स्टेशनच्या बाहेर संशयास्पद स्थितीत फिरत असताना पोलिसांना मिळून आले. पोलिसांनी त्यांना विश्वासात घेऊन police स्टेशनला आणले, विचारपूस केली असता त्या मुलगी आणि मुलाने सांगितले की आम्ही घरगुती किरकोळ कारणावरून वाद झाल्यामुळे निघून मुंबई येथे जात आहोत. त्या मुला व मुलीला विश्वासात घेऊन त्यांना सखोल विचारपूस केली. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांचे पत्ते शोधण्यात आले. नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांना नमूद घटना सांगण्यात आली. नातेवाईकांना police स्टेशनला बोलवून संबंधित police स्टेशनसोबत संपर्क साधून मुलगा व मुलगी आपण त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात आज रोजी दिलेली आहे.
सदर मुला मुलीला police स्टेशनला आणून विश्वासात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांना माहिती कळवण्यात आली आणि pachora police स्टेशनला बोलावण्यात आलं. खात्री करून मुलगा आणि मुलगी त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात त्यांना आज देण्यात आलं. मुलगा आणि मुलगी नातेवाईकांच्या ताब्यात मिळाल्यानंतर नातेवाईकांनी पाचोरा पोलिसांचे आभार मानले आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळेच आमची मुलं आम्हाला ताब्यात मिळाली असं त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. सदरची कार्यवाही police अधीक्षक दत्तात्रय कराडे, अप्पर police अधीक्षक प्रशांत बच्छाव, उपविभागीय police अधिकारी केशव पातोंड यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक pratap ingale, महिला police head constable Sharda Bhavsar, Ramdas Chaudhari, Pradeep Chandalkar, Kiran Patil आणि राहुल बेहरे यांनी केली.